नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंती अण्णाभाऊ साठे नगर येथे उत्साहामध्ये साजरी. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंती अण्णाभाऊ साठे नगर येथे उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. सर्वप्रथम माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे अनिल शिंदे गुरुजी, भाजप जिल्हा उपाध्यक्ष नवीन गवते, माजी नगरसेविका अपर्णा गवते, शांतिदूत प्रतिष्ठानचे अध्यक्ष बुद्धप्रकाश दिलपाक, राजेश गवते, राजकन्या सामाजिक सेवाभावी संस्था अध्यक्ष संजय वाघ, धनराज निकम, समाजसेवक चंद्राम सोनकांबळे, राजू गायकवाड यांची उपस्थिती होती. यावेळी अनिल शिंदे गुरुजी यांनी माता रमाई आंबेडकर यांच्या जीवनावर मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रेखा सरकाळे, कमल तुरुकमाने, रमाबाई काळे, सरस्वती वाघमारे, सुनीता गायकवाड, उज्ज्वला वाघमारे, विशाखा रायबोले, कविता रायबोले, लक्ष्मी माने आदी महिलांची उपस्थिती होती. तक्षशिला सामाजिक सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्ष उत्तम मल्हारी वाघमारे, सचिव कल्याण सरकाळे, खजिनदार उत्तम तुरुकमाने, उपाध्यक्ष बालाजी काळे, सदस्य राम वाघमारे, चंद्रकांत माने, जयपाल रायबोले, रंगनाथ घुसळे, दलित रायबोले यांनी मेहनत घेतली. S News Maharashtra साठी रवी पी ढवळे सर, मुंबई.
भारतीय घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमच्या सर्वांच्या माई माता रमाई यांची आज जयंती आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला सर्वांना माता रमाईच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज जगभर ज्यांचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, यांच्या यशामागे किंवा यांच्या संघर्षामागे जर कोण खरं उभा आहे तर ती माझी माता रमाई आहे. आणि माझी माता रमाईने जे त्याग केला सगळ्या बाबतीत ते कोणी करू शकत नाही. कारण आपण बाबासाहेबांचा इतिहास वाचतो, इतिहास सगळं समजून घेतो, पण त्याच्या खऱ्या त्याच्या मागे पडद्यामागच्या जर कोण नायिका असते तर त्या माता रमाई आहे. कारण त्यांच्यामुळे बाबासाहेब घरातनं बाहेर जाऊ शकले, शिक्षणासाठी जाऊ शकले, देश विदेशात जाऊ शकले, अनेक डिग्र्या घेऊ शकले. कधीही त्यांना काय स परिवारमध्ये कमी पडते हे देखील त्यांना सांगितलं नाही कधी. म्हणजे जेव्हा जेव्हा घरामध्ये दुःख जरी आलं तर त्या माईने पाठीवर दुःख घेतलं आणि बाबासाहेबांना पुढे जाण्याची साथ दिली. म्हणजे अशा ज्या माताई आहेत ते बाबासाहेब आज घडलेले आपल्याला दिसतात, पण त्याच्या खरा नायक त्या आहेत. म्हणून अशी महिला जीवनात एकदाच येते आणि आल्यानंतर त्यांची कीर्ती मागे सोडून जाते, ती आहे आपली माता रमाई.
सुंदर कार्यक्रम आपल्या साठेनगरच्या सर्व रहिवाशांनी आयोजित केल्याबद्दल खरंच तुमचं खरंच मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि त्यांच्याबद्दल माहिती अजून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं ही देखील काळाची गरज आहे. आणि आपण या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला, सगळ्यांना ज्ञान ज्ञान दिलं त्यांच्याबद्दल मी आपलं पुन्हा आपलं अभिनंदन.